शिवजयंती मिरवणुकीच्या परवानगीबाबत मध्यवर्ती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची पोलिसांसोबत बैठक पार पडली. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने एकोणीस तारखेला निघणाऱ्या विविध मंडळांच्या मिरवणुकीसंदर्भात शहर पोलीस आयुक्तालयामध्ये बैठक पार पडली. यावेळी नाना काळे, पुरुषोत्तम बर्डे, दिलीप कोल्हे, सुशील बंदपट्टे, नरेंद्र काळे, संजय शिंदे, सुनील रसाळे, महेश हनमे, सचिन स्वामी, वैभव गंगणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मिरवणूक परवानगीसाठी येणाऱ्या अडचणीसंदर्भात चर्चा करण्यात आली. येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये मंडळांना एकोणीस तारखेच्या मिरवणुकीसाठी परवानगी मिळेल असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. त्यामुळे सर्व मंडळांनी मिरवणूक परवानगी संदर्भात कोणतीही काळजी करू नये. सर्व मंडळांना मिरवणुकीसाठी परवानगी मिळणार असून सर्व मंडळांनी उत्साही वातावरणामध्ये नियमांचे पालन करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करावी असे आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
अ, मंडळांकडून सातत्याने विचारणा होत होती की परवानगीबद्दल दिरंगाई होते पोलीस प्रशासनाकडून. त्यानिमित्ताने आज आम्ही सगळे अ, माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि माननीय उपायुक्त साहेब यांच्या दोघांशी सकारात्मक चर्चा झाल्या आणि येणाऱ्या काळात काही अ, मंडळांची ज्यांना मागच्या वर्षी परवानगी नव्हती अशा सगळ्या मंडळांची यादी घेऊन अ, सगळ्या संबंधित पोलीस अ, स्टेशनमध्ये कळवून अशा सगळ्यांना येणाऱ्या दोन तीन दिवसात परमिशन देतील असं सकारात्मक चर्चा आमची अ, झालेली आहे.
त्यामुळं परवानगी तुम्हाला द्यावीच लागेल अशा पद्धतीची आमची महा मध्यवर्ती महामंडळाची भूमिका आहे. त्याप्रमाणे आत्ता आमची कबाडे साहेबांची चर्चा झाली सर्वांसोबत, त्यांनी मान्य केलं आम्ही डॉल्बीचं समर्थन करणार नाही, म्हणून तुम्ही डॉल्बी लावायची नाही, ही लावायची नाही, ते लावायची, अशा पद्धतीचं हे धोरण चुकीचं आहे. त्याबद्दल आमची सामंजस्यपणाने चर्चा झाली आणि त्यांनी मान्य केलं की असे काही मंडळ आहेत त्यांची यादी द्या आणि आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला कळवू आणि त्यांना या उत्सवामध्ये भाग घेता येईल.